झालाय, पण एकदा स्वयंपाकाला लागलं आणि न थांबता स्वयंपाक केला की मग काही वेळेवर होतो. आणि
लिंबू टाकले अजून भारी.
आवडलं ना? हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज व्हिडिओला खूप उशिराने सुरुवात केली, कारण आत्ता वाजलेले आहेत 8:15 वाजलेत आणि संध्याकाळच्या रात्रीच्या. तर अजून मला स्वयंपाक करायचा आहे आणि स्वयंपाकामध्ये मी करणार आहे आज पाटवडी रस्सा, आणि म्हणजे थापेवाडी पण म्हणतात त्याला. तर म्हटलं की पाटवडी रस्सा बनवते, वडी आणि रस्सा. तर खूप वर्ष मी बनवलाच नाही, म्हणजे मला आठवतच नाही मी लास्ट टाईम कधी बनवलेलं ते, आणि मुलांनी पण अजून खाल्लेला नाही आहे. तर म्हटलं की आज बनवून बघते की मुलं खातायत की नाही खातायत. जर त्यांना आवडली पाटवडी रस्सा किंवा वडी आवडली तर मग परत बनवता येईल आणि अधूनमधून केव्हाही बनवता येईल जर आवडली तर. आणि जर नाही आवडली तर पुन्हा मग मी बनवणारच नाही, कारण त्यांनी कधीच खाल्लेले नाही, आता ते फर्स्ट टाईम खाणार आहेत. माझ्या आज असंच लक्षात आलं की पाटवडी रस्सा आपण किंवा पाटवडी आपण किती दिवस झालं, वर्ष झालं बनवलीच नाही आहे. तर मग म्हटलं की चला आज आपण बनवूया, बघू मुलांना तरी आवडतंय का. तर मग आज मी तेच बनवणार आहे, पाटवडी आणि पाटवडीचा रस्सा. तर आणि भाकरी असणार आणि भात, बस एवढंच करणार. तर स्वयंपाकाला पण थोडासा लेट झाला आहे, पण एकदा स्वयंपाकाला लागलं आणि न थांबता स्वयंपाक केला की मग काही वेळेवर होतो आणि जरा थोडा फास्ट करायचा. आणि जर म्हणजे स्पीड आपलं बऱ्यापैकी असेल ना तर आपल्याला माहीत असते की आपला स्वयंपाक किती वेळामध्ये होईल वगैरे. आणि तर मग आता मी स्वयंपाकाला लागणार. मी आता लसूण घेऊन बसलेच इथं सोलायला, अशी बसलेली नाही आहे, तर लसूण घेऊन बसले सोलायला, लसूण वगैरे सोलून घेते आणि एकदा किचनमध्ये गेले की मग स्वयंपाक झाल्याच्या नंतरच बाहेर येणार. तर आज नीलचे पप्पा सेकंड शिफ्टला गेलेले आहेत आणि त्यांना आज सेकंड आणि नाईट दोन्ही शिफ्ट आहेत, तर ते डबल करणार आहेत. उद्या सकाळीच डायरेक्ट येणार. तर मग त्यांना टिफिन पण द्यायचं आहे, त्याच्यामुळं अजून थोडंसं फास्ट करायला लागणार आहे मला. पण त्यांना थोडा टिफिन उशिरा द्यायचा आहे, तर मग तेवढ्या वेळेमध्ये माझा स्वयंपाक होऊन जाणार. तर मी आता पटकन लसूण वगैरे सोलून घेते आणि पाटवडी रस्सा वगैरे बनवून घेते, भाकरी बिकरी. आणि <laughs> तर आणि तसं तुम्हाला पाटवडी आणि रस्सा ते तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे तर नील बसला इथे अभ्यास करतोय आणि उद्या त्याचा लास्ट पेपर आहे आणि त्याच्यामुळे चाललाय त्याचा अभ्यास त्याचा त्याचा. तर मग अंश गेलाय खाली खेळायला, आता तो पण येईल. माझं माझं चाललंय सकाळपासून कामं वगैरे हे ते, आणि थोडासा मोबाईल बघणं, थोड्याशा तुमच्या कमेंट्स असतील तर वाचणं किंवा मग व्हिडिओ चेक करणं किंवा मग शॉर्ट्स व्हिडिओ बनवणं. आत्ताच मी 2 बनवले आणि सेव्ह करून ठेवलेत, आता उद्या एक अपलोड करेन. आणि तुम्ही बघत नसाल शॉर्ट्स व्हिडिओ तर मग बघा, आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर जरूर बघा. तर आणि ज्यांनी कोणी मला कमेंट केल्या होत्या तर त्यांनी व्यवस्थित व्हिडिओ बघा, मी पूर्ण माहिती दिली आहे माझ्या परीने, मला होईल एवढी आणि जेवढं मला माहीत आहे तेवढी, एक्स्ट्राचं काही नाही. तर आत्ता जे कोणी मला नवीन बघतंय आणि माझे व्हिडिओ रोज दुपारी 3 वाजता येतात, तर मला कोण नवीन बघत असेल आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब नाही केलेलं तर चला पटपट सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवरती येतील आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहता येतील. तर हेच एवढंच सांगायचं होतं. तर प्लीज सबस्क्राईब केलं नसलं तर घ्या करून. आणि आता चला मी पटकन लसूण वगैरे सोलून घेते आणि जेव्हा किचनमध्ये जाईन तेव्हा तुमच्याबरोबर रेसिपी पण शेअर करेनच आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग बोलेन तुमच्याबरोबर.
तर चला पाटवडी आणि रस्सा बनवूया. तर वडीसाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी लागणार आहेत मिरच्या, लसूण, जिरं आणि कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला धुवून घालायची. तर एवढं सगळ्याचं मी वाटण करून घेणार. तर मिरच्या आपल्या आवडीने घालायची, पण वडीमध्ये कसं थोडी मिरची कमीच घालायची, कारण रस्सा आपण थोडासा असा झणझणीत करणार आहोत. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जसं तुम्हाला सांगितलं सगळं ते घातलेलं आहे जिन्नस, तर हे वाटून घेणार. आता ते वाटलेलं आहे, तर त्याचबरोबर आता मी इकडे बेसन पीठ काढत आहे. तर बेसन पीठ मी घेतलेलं आहे पाव किलो. वाटीचं माप म्हणाल तर एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदीच थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे पाव चमचा वगैरे. तर हे दोन्ही घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला बॅटर करायचं आहे. तर एक छोटा ग्लास आहे तो मी पूर्ण पाण्याचा ओतला आणि बॅटर बनवून घेतले. पण बॅटर मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे आणि मला एकूण पाणी किती लागलं तर ते त्याचंही मी तुम्हाला माप सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आता तेल चांगलं गरम झालं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी लसूण आणि मिरची, कोथिंबीर, जिऱ्याचं वाटण घातलं. हे वाटण आपल्याला चांगलं भाजायचं आहे, मिरची आहे ती. तर आता याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालायची, म्हणजे काय त्या वाटणाला पण चव येते. तर बॅटर आपलं असं असलं पाहिजे, एकदम असं पातळ असलं पाहिजे, जास्त पाणी वापरायचं नाही. तर आता मिरची जी आहे ती चांगली भाजले तर गॅस जो आहे तो मी स्लो केला आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. म्हणजे डोशाचं जे पीठ असतं ना त्याचप्रमाणे आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तर आता फास्ट एकदम न थांबता हे आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं. गॅस अजिबात फास्ट करायचं नाही, स्लो गॅसवरतीच करायचं आहे, नाहीतर मग ह्याच्या गुठळ्या लगेच बनतील. तर आता बॅटर आपलं चांगलं आटलेलं आहे, ह्याच्यावरती मी एक झाकण ठेवणार आणि 5 मिनटं वाफ काढून घेणार. तर मी जेव्हा बॅटर ओतलं तेव्हा मी थोडंसं पाणीही ओतलं. तर आता इकडे शिजलेलं नाही आहे. 5 मिनिटांनी बघितल्याच्या नंतर पुन्हा मी झाकण ठेवणार आणि एक वाफ काढून घेणार आणि नंतर मग मी हे सगळं मिश्रण ताटामध्ये आता काढून घेणार. तर मला या बॅटर बनवण्यासाठी, ही वडी बनवण्यासाठी मला एकूण 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे. आणि आता सगळं जे मिश्रण आहे ते मी ताटामध्ये काढून घेतलं तेल लावलेल्या. आता त्या कढईमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हे पाणी फेकायचं नाही, तर याच पाण्याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. आता इकडं वडीचं पीठ तयार आहे आपलं, तर त्याला मी चांगलं हाताने सेट करून घेते आणि नंतर मग पेल्याच्या साहाय्याने पेलेला तेल लावलं आहे, तर पेल्याच्या साहाय्याने ही वडी चांगली थापून घेणार आणि व्यवस्थित सेट करणार. तर हा कसं आहे ना, हे पीठ खूप जास्त गरम असतं आणि हाताला चटके बसतात म्हणून पेल्याचा वापर केला. तर आता याच्यावरती थोडंसं ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ते घातलं, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे दोन्ही घातले की वडी कशी छान दिसते. आणि आता हलक्या हातानं थोडं थापून घ्यायचं, म्हणजे काय खोबरं आणि कोथिंबीर वडीवरून पडत नाही. तर आता इकडं आपली वडी तयार आहे, म्हणजे कट अजून केलेली नाही. तर हे पूर्ण बॅटर जे आहे ते सेट होऊन द्यायचं. थंड झालं की मग आपण याच्या वड्या पाडूया, पण तोपर्यंत आपण रश्श्याचं जे वाटण आहे ते बनवूया. तर इकडे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आणि ते कट करून घेतलेले आहेत. पॅनमध्ये टाकले, थोडंसं अगदी म्हणजे अर्धा चमचा तेल घातलं. आता कांदा आपल्याला अर्धाच भाजून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला अर्धा भाजला की मग आपल्याला याच्यात खोबरं घालायचं आहे. तर कांदा आणि खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आणि हे दोन्ही जेव्हा भाजलं की मग आपल्याला घालायचे आहे म्हणजे 1 चमचा धने घालायचे आहेत आणि 1 चमचा तीळ घालायचे आणि अर्धा चमचा खसखस घालायचे आहे. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हा मसाला भाजताना तेव्हा धन्याचा जो सुगंध आहे तो घरभर पसरतो आणि मसाला जो आपला आहे एकदम खमंग बनतो. तर धने घालायला अजिबात विसरू नका. चांगला मसाला हा थंड झाला आहे. आता मी वाटून घेते थोडंसं पाणी घालून आणि तुम्हाला पण दाखवते. तर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर चला रस्सा बनवूया. आणि आता कढई ठेवली, धुवून घेतली ती कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातले, तेल पण चांगलं गरम झालं आहे. तर जो आत्ता मी तुम्हाला मसाला दाखवला वाटलेला तोच सगळा मसाला मी तेलामध्ये घालून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपण तर काय वाया जाऊन देत नाही, त्याच्यामुळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या झाकणात पाणी ओतायचं आणि चांगलं धुवून घ्यायचं. आणि हे पाणी आपल्याला ते पहिलं जे पाणी होतं ना बेसन पिठाचं त्याच्यात ओतायचं आहे आणि ते दोन्ही पाणी मिळून आपल्याला गरम करायचं आहे. तुम्हाला पलीकडच्या गॅसवर दिसतच असेल. तर मसाला चांगला भाजला आणि घरचंच कांदा लसूण मसाला 3 चमचे टाकलेला आहे मी. तुमच्याकडे नसेल तर लाल तिखट मिरची पावडर टाका. हा रस्सा थोडासा तिखट करा म्हणजे एकदम भारी लागतो. तर आता मसाला पण हा मस्त असा भाजला आहे, तेल पण सुटले. तर आता चला आपण याच्यामध्ये ते जे पाणी गरम केलेलं आहे ते सगळं ओतूया. आता तुम्हाला अजून पाहिजे असेल तर अजून गरम पाणी ओता आणि चवीनुसार मीठ घालून चांगला रस्सा उकळवून द्या. तर ना हा रस्सा नॉनव्हेजलाही मागे टाकेल एवढा टेस्टी बनतो आणि मस्त बनतो एकदम. तर आता चला रस्सा उकळतोय तोपर्यंत म्हटलं की चला वड्या पण पाडून घेऊया. तर आता सगळ्या वड्या पाडून घेते आणि तुम्हाला पण दाखवते.
तर आता म्हटलं की चला तुम्हाला एक वडी काढून पण दाखवते की कितपत जाड आहे, पातळ आहे, कशी ठेवायची आहे आपल्याला. तर वड्या तर आपल्या एकदम भारी बनल्या आणि एकसुद्धा वडी तुटली नाही. तर तुम्ही तिचं टेक्स्चर पण बघू शकता. तर चला सगळ्या वड्या काढून घेते. तोपर्यंत इकडं रस्सा जो आहे तो चांगला उकळला. आता एकदम गॅस स्लो करते आणि 10 मिनटं चांगला त्याला होऊन देते. आता तो होतोय तोपर्यंत सगळं क्लिनिंग तर करून घेतलं आहे मी. आणि हा रस्सा तुम्ही एकदा नक्की बनवा, एकदम भारी लागतो, म्हणजे नॉनव्हेजपेक्षाही भारी लागतो. तर आपण मुलांना पण विचारूया.
तर माझा स्वयंपाक सगळा झाला आणि आता जेवायचं बाकी आहे. पण आता नील घेऊन गेला आहे टिफिन त्यांचा, तर ते अर्ध्या रस्त्यापर्यंत येणार आहेत आणि मग तिथून ते टिफिन घेऊन जातील. करून दिला आणि मग तो गेला की मी लगेच किचन ओटा जो आहे तो सगळा क्लीन करून घेतला आणि भांडी वगैरे सगळी स्वयंपाकाची जेवढी पडली होती पसारा तेवढं सगळी भांडी वगैरे घासून घेतली आणि सगळं चकाचक करून ठेवले. तर इकडं अंशू बसलाय बेलाला घेऊन आणि तिला आले झोप आणि हा उचलून घेऊन आलाय तिला. तर अंशूने एक वडी खाल्ली. अंशू कशी लागली?
भारी लागली.
बघूया आता नीलला आवडते की नाही. तर आता त्याची यायची वाट बघते आणि तो आला की मग त्याला जेवायला देते आणि मग त्यालाच आपण विचारूया की त्याला आवडले की नाही आवडलं.
तर आता नील आला होता तर त्याच्यासाठी मी हे ताट बनवले. तर तुम्ही बघू शकता आपला इकडं पाटवडीचा रस्सा आणि वडी. रस्सा तर इतका सुंदर आणि इतका टेस्टी बनला होता की नॉनव्हेजलाही पाठीमागे टाकू शकेल असा रस्सा बनलेला. आणि आपली वडी आहे, भाकरी आहे, कांदा लिंबू आणि आपला रस्सा आणि वडी. तर खूप छान बेत बनतो, छान बेत आहे, एकदा नक्की करा. आणि नॉनव्हेज खाता ना तुम्ही तर तसंच एकदम टेस्ट लागते. तर आपण आता नीललाच विचारूया की रस्सा कसा झाला आहे आणि त्याला आवडतं आहे की नाही आवडतं.
खाऊन सांग तुला आवडते की नाही.
सांगतो.
पहिल्यांदा खातोय ना म्हणून विचारते, कळलं आवडतंय की नाही आवडतंय.
हम्म.
लिंबू पिळलं का?
आधी बिना लिंबूचं, नंतर लिंबू सोबत.
<laughs>
आता लिंबू सोबत.
कसे लागते लिंबू सोबत?
लिंबू टाकले अजून भारी लागते.
आवडलं ना? नेक्स्ट टाइम करायचं का?
मग काय,
बरं झालं आवडलं, नाहीतर आता मला वाटलं एवढा अट्टाहास घातलाय काय होतंय त्याचं काय माहीत.
छान झाली.
छान झाले ना? अंशू जा ना एक घास खा.
मला
अरे तुला भाकरी नाही आवडत मला माहिती आहे, पण जा ना एकच घास खा, एकच. बघ कसं लागतंय, तुला आवडतंय का बघ. नीट बसायचं. हां खा.
हम्म?
हे चांगलं झालं.
छान लागते ना? तुला भाकरी आवडत नाही ना? लागलं चांगलं? खा ना मग भाकरी.
रस्सा चांगला लागला.
अरे भाकरीसोबत खायचा असतो ना, मग पी रस्सा चांगला लागला तर पितो.
नाही.
येडं कुठलं. मुलांना तरी आवडलंय. आता मी आणि अंशू आम्ही दोघं पण जेवायला बसतो. अंशू तरी भात खाणार आहे, तर जेवण वगैरे घेतो आता. तर आणि व्हिडिओ पण मी इकडेच एंड करते. तर पुन्हा एकदा सांगेन, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, म्हणजे ऑल ऑप्शनवर क्लिक करा आणि म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. तर उद्या पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओमध्ये आणि रोज दुपारी आपले 3 वाजता व्हिडिओ येतात, पाहायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.